श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर 253. पद्मनाभीची भेट, अकृत्रिम आनंदाचा संसार. परस नायकाने रेमनायकाच्या घरी सांगितले की सर्वज्ञ आले आहेत. मग पद्मनाभी देव, स्वास्थ भट, रेमनायक असे सर्वज्ञांच्या दर्शनाला आले. सर्वज्ञांची भेट झाली. मग परत पाठविले. पद्मनाभी देव थांबले. त्यांना सर्वज्ञांपासून अकृत्रिम आनंद येऊ लागला. त्यामुळे ते सर्वज्ञांची भेट झाली. मग त्यांनी पाठविले. पद्मनाभी देव थांबले. त्यांना सर्वज्ञांपासून अकृत्रिम आनंद येऊ लागला. त्यामुळे ते सर्वज्ञांचे सेवा दास्य करू लागले. यावर सर्वज्ञांनी आंबवतीचा दृष्टांत सांगितला. सुरी असे ते निसिजे, इतुलेनी तेजा ये झडका करोनी पोगर आच्छादती. आंबवती दिजे आणि झडक जाये पोगर निवडती. तसे योग्यतेमुळे जीवांचे स्वरूप आच्छादले आहे. मग परमेश्वर योग्यता होण्याचे कार्य पूर्ण करून ते कार्य बंद होताच त्याला मोक्ष देतात. एके दिवशी सर्वज्ञ वनाकडे फिरायला जात होते. सोबत पद्मनाभी होते. त्यावेळी स्वारस्थ भटाने सर्वज्ञांना बघितले आणि दुसरीकडे दृष्टी वळवली व नदीकडून गावाकडे निघाले. त्यावेळी बाईसाने विचारले, बाबा, हा ब्राह्मण पूर्वी आपल्याजवळ येऊन बसायचा, दंडवत करायचा, श्रीचरणाला लागायचा आणि आता हा असा आडवा पदर करून का जात आहे? सर्वज्ञांनी सांगितले, बाई, हा जो पद्मनाभी आमच्या जवळ आहे तो ह्या स्वारस्थ भटाचा शिष्य आहे. म्हणून ते आपल्या शिष्याच्या अभिमानामुळे आम्हाला भेटणे टाळतात. त्यासाठी तुम्ही ह्या पद्मनाभीस आमच्या जवळ थांबवत जाऊ नका, कारण शिष्याभिमानू तो मेळोलियेच्या पाशी अधिकू. यावर सर्वज्ञांनी पाच कवडयाची गोष्ट सांगितली. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.